नमस्कार मित्रांनो, हा आपल्या दारात विंचू आलेला आहे रात्री आणि तो आमच्या या राणीनं दाखवलेला आहे आम्हाला. म्हणजे किती प्राणी, पाळीव प्राणी कशासाठी पाहिजे ह्याचे एक उत्तम उदाहरण आहे. याने आम्हाला दाखवलेला आहे तो. हा विंचू केवढा मोठा आहे बघताय तुम्ही. काळ्या पाटीचा विंचू आहे.
मारा तर त्याला.
बाळा बघूया, विंचू बघूया, दाखव का त्याला. हे बघ बाळा, यस हे असे विंचू आपल्या भागात भरपूर सापडतात. हा पूर्ण वाढ झालेला एक पूर्ण वाढ झालेला काळ्या पाटीचा विंचू आहे.